आणलं का पैसे मग?
आणले की.
किती हजार आणले?
1 लाख रुपये घेऊन आलोय.
होय. दिला भावाला?
अजून नाही दिलं.
केव्हा द्यायचा?
आता उद्या यायला.
आम्हाला तर वाटलं आले आले दिलं काही भावाच्या हवेली केलं.
नाही अजून केलं, अजून आहेत.
ती द्या माझ्या हातात मग.
का?
हिरेला मी देते ना, हिरेला मी देते की.
बर.
कवा देत आहे?
आहे ती आणली तर घे, ठेवली तर.
सोनं घेऊन जायचं आहे उद्या सकाळ सकाळ. उठायचं, शेण काढायचं, दूध काढायची, दूध घालायचं, पुरीला शाळेत सोडायचं, तशीच गाडी दिगंजला न्यायची.
सोनं?
सोनं घ्यायचंय. किती दिवस नाही नाही सोनं केलेलं कुठे गेला ते नेकलेस हो? नेकलेस कुठे गेला ते?
तू नको म्हणली होती मग.
गेला नाही का कुठे पण?
काय की दुकानदारापाशी.
मग जाऊया उद्या आम्ही इथे. औ.
बरं, तू म्हणते तर जाऊया.
काय हिरेला पैसा देऊन तर आधीच भाऊजाई म्हणते पैसे घेऊ नका आणि नावावर त्यांच्या करू नका. बघत जावा जरा इकडं तिकडं.
अग
भाव भाव करून भाव तुम्हाला.
अजून गट कुठं फुटले तर आपलाच आहे किती.
म्हणून पैसे द्यायचे नाही.
सात बार आपलाच आहे.
म्हणून पैसे द्यायचे नाही तर. किती बी केलं तर भाव विसा काय चुकत नाही, भाव विसा चुकत नाही, कळलं का? ते तुम्हाला येणारच आहे. आणि ते काय स्वतःना जमीन काय वाटप करून घेतली नाही, स्वतःच्या रानात म्हणाय बी येत नाही. आता अशा करायच्या वाटण्या तर हिर तर येईल नाही घर तर येईल.
अग अगदी बरोबर.
बराबर आहे का?
अगं तुझं डोकं लय खास आहे अगं पूजा.
आणि मग अहो टॅलेंट आहे आपल्यात.
माझ्या डोक्यात कुठं आलंय ग?
तुम्ही चुकताय. तुम्ही मटणं खायला भाव घालतोय की तुम्हाला उड्या मारताय. 4 महिने नव्हतं, 4 महिने नव्हतं करताय.
ही जर अशा वाटण्या केल्या तरी घर एक जणाला येते, मागे जरी दिलं तर ती हिर तरी येते.
आणि अशा केल्या तरी बी घर येतंय, हिर तिकडे येतंय.
हा हा हा, अगदी.
कशा बी वाटण्या करू देत असलं.
अगं पूजा, तुझं डोकं लय भारी अगं.
मग या विचार करते बायको जनावरांच्या माग. तुम्हाला वाटतं का ध्यान नाही माझं?
बरोबर बरोबर आहे.
ध्यान आहे माझं जिकडं तिकडं. सकाळी एक शब्द बोलला नाही, दुधा खाली पळाला. हा काढून घेत होती काय मी अडवून? का बरं नाही सांग का? का बरं नाही सांग का? पैसे आले की सोनं घ्यायला जायचं. बघ मग नवऱ्याची जिरल्याशिवाय नवरा बी गप्प बसत नाही. आ तिकडे हिरीला पैसे द्यायला सोनं घ्यायला नको वाटतंय बी. आ स्वतःची भाऊजाई घालून फिरती तेव्हा नाही वाटत ती घालती आपल्या बायकोला सोनं नाही. आ नाही वाटत आहे का नाही?
बर तुला त्यांनी बनवून ठेवलेलं आहे, फक्त आपणच ती गेलो नाही तर तू नको म्हणली म्हणून.
तेव्हा भारी वाटत असेल.
उद्या जाऊया आणि आणूया.
किती तोळ्याचा?
एक तोळ्याचा केलाय.
सगळे पैसे देऊन यायचं हो, रुपयासाठी ठेवायचं नाही.
रोख पैसे ना मागे का बरं ठेवायचे? अजून पैसे देऊन
परत देताय का नाही अजून? मोहरची गॅरंटी नसती. अहो, त्या दिवशी फ्रीज दिला तर महागारी नेला आणि ही राहता तुम्हाला पैसे घालून परत म्हणणार भाऊ कशाचे पैसे, तू कवा दिलत, कसलं दिलत, कसल्या लाटा होत्या, कितीच्या लाटा होत्या, जुन्या होत्या का नव्या होत्या? काय मग असं तोंडात बोटं घालून बसायचं हा? म्हणून आधीच शहाणं व्हा, येळ गेली नाही अजून. हा, आणि मी बोलते ती शब्द खरा असतो, खरा असतो. अजून बी कळलं असेल तुम्हाला, नाही कळलं तरी बी शहाणं व्हा तुम्ही. मी मटण खायला घातल्यावर म्हणलं होतं, तुम्हाला मटण खायला घालून भाऊ काहीतरी करते, भावाने हिर पाडायला चालली.
बरोबर. गट फुटताना जर समजा इसा त्याला गेला तर त्यानं त्यातच आपल्याला आठाने इसा दिला तरच पैसे द्यायचे.
पैसे द्यायचं, बुडवाय झालं त्याचं कष्टाचं आहे ना, बुडवाय नाही आपल्याला.
पण रेकार्ड सरळ पाहिजे.
अरे कारण सरळ पाहिजे, बुडवाय नाही. बिचाऱ्याने कष्ट केलंय ना, करू द्या कष्टाचं सगळ्यालाच पाहिजे.
पण असं मोकळं देऊन उद्या नाही म्हणला तर
आणि नाही म्हणल्या परत का करायचं, टाळ्या वाजवत बसायची वेळ.
एकदा हातात गेलं का पुन्हा मिळत नाही, तर म्हणून बोलून येत नाही.
म्हणून म्हणते आधीच शहाणं व्हा.
असं तिने सोनं घेऊन गळ्यात म्हणजे आपल्याला तुलाच नव्हतं, मग घेऊया उद्या जाऊया आपण. काय आपल्याला माझी नाव आहे ती राहणार
नाव राहणार ते आपोआप निघतं.
मग
भाविसा काय चुकत नाही कोणाला, भाविसा कोणाला चुकत नाही. माझा डोकं लय दुखतंय,
तुझा विचार करून विचार करून डोकं दुखतंय ना.
ही ही गरम झाली.
तुला वाटण्याचं डोकं लय भारी सुचलं ग.
मग
कशाही वाटण्या करा, आडव्या उभ्या कशा बी करा, दोन्हीपैकी एक आपल्याला येत आहे.
कसे बी करा ती येत आहे, ती येत आहे. आणि त्यांना बी दोन्हीतलं एक येत आहे. त्यांना फिर घेऊ द्या आणि घर घेऊ द्या, एक कुठलं तर राहतंय की त्यांना आवडल ती घ्या. पण दोन्ही म्हणलं तर तिथं हाय मग मी हजरच आहे, तिथं मी हजरच आहे. नवऱ्याच्या आधी मी समोर सगळ्याच्या. हा मग दवती एका एका इंगा माझ्या पुढं असे उभा राहायला भेटते ती माणसं. हिजे 9 वाजले, हिच्या भाकरी ठेवती अजून. बदा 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 माणसाने खाऊन झोपायची वेळ आली. काय कष्ट करतोय, जाऊ द्या, लोकांचं का करायचं आपल्याला. झोपा.
का म्हणला बा दे म्हणत होता पैसे?
हं?
पैसे दे म्हणत होता नाही?
हं.
का म्हणतो?
पैसे तर हिरे लागायचे तर काम करता पैसे दिल्याशिवाय काही कामावर येत नाही.
आणि गबाळ दाबलेलं कुठे गेलं म्हणायचं? बायकोला सोनं केलं, मग पैसे कुठे गेले? आ कारभाराला पैसे कुठे गेलं असं विचारायचं नाही.
आज काय करायचं आपल्याला लय फात्या पुढं.
लय फाट्या, पण माझ्यापाशी असं तुम्ही मांजर मी होता ना तिथं लगेच 4 महिने झालं मला मटार नाही. ही शब्द अजून माझ्या कानात घुमतो अजून. आ अहो, तुम्ही मटण आणून दिल्यावर आ मी करून द्यायला काय ही झालं काय मला? आ आणि अजून काय म्हणताय, मी मटण खाल्लो नाही, अरे पैसे जपून ठेवलाय. आ अहो, असलं तुम्ही दोन डंगरीवर हात ठेवून का बोलताय? एकसारखं बोलत जावं की बायकोपाशी वेगळंच, भावापाशी वेगळंच, भाऊजाईपाशी वेगळंच. तर तुमचा रंग तर किती आहे तसं दाखवा की. आ कसा रडारंग बदल तसं तुम्ही बदलायला लागलाय आता. तुम्हाला घ्यायचं असेल तर सोनं घ्या, नाही तुम्ही सोनं घेणार तर उद्या मी बंद करायचं बसली, ध्यानात राहू. नाही तुम्ही घेतलं सोनं तरी बंद करायला बसली. मग तुमचं तुम्ही बघा, तुम्हाला घ्यायचंय सोनं का भावाला पैसे द्यायचे आहे?
उद्याच जाऊन घेऊया, भावाला पण देव की सगळं ओके केलं तर.
पण आत्ता नाही द्यायचं. जेव्हा खाटे फुट होईल तेव्हा द्यायचं. इकडं सही इकडं पैसे. आधी सगळं देऊन काय नको रे देवा, लय टेन्शन आले. सगळं दुसऱ्याच्या हवेली केलं ना ते आपल्यासाठी कवा येईल ही काय त्याचा अनुभव नसतो, आपल्याजवळ येत नाही शक्यतो लवकर, त्यामुळे ते द्यायचंच नाही त्यातलं. झोप आली आहे मला तर आता. तुम्हाला आली का नाही झोप?
काय दिवसभर कंटाळलोय.
का केलं?
2 तास होते बँकेपुढं उभं राहून उभं राहून पैसे आणले. काय करायचं?
तुम्हाला बी सोडते मी. तुम्ही सोनं घेतलं उद्या तर बरं आहे, नाही घेणार तर माझं माझं मग बघते माझी मी कसं होईल तसं.